खाजगी शिक्षण संस्थेनं 39 लाख रुपये कोणत्या खात्यातून खंडणी दिली याची चौकशी करा, विद्यार्थ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. संस्थेनं विद्यार्थ्यांवर 39 लाख रुपयांच्या खंडणीचा आरोप केलाय, तो खोटा आहे, विद्यार्थ्यांचा दावा. आज दिनांक 10 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील खाजगी शिक्षण संस्थानं 70 लाखांची खंडणी आरोपीला दिली होती. मात्र पुन्हा आरोपीनं 39 लाखांची खंडणी मागितल्यानंतर संस्था चालकानं चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खाजगी शिक्षण संस्थेनं विद्यार्थ्यांवर खजिना चोरीचा आरोप केलाय, तो खोटा असल्याचं विद्यार्थ्यांनी दावा केलाय. खाजगी शिक्षण संस्थेनं 39 लाख रुपये कोणत्या खात्यातून खंडणी दिली याची चौकशी करण्यात यावी, यासाठी विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी यांना भेटून निवेदन दिलंय. या निवेदनावर प्रशांतबाई खरात, ॲडव्होकेट विश्वजितजी खरात, शैलेंद्र साळवे, लोकेश बनकर, प्रणय गंगादिवरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मी आज जिल्हाधिकारी साहेबाला काय निवेदन दिलेले?
तर आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन असं दिलेलं आहे की आता एक न्यूज आलेली आहे की संस्था चालकांनी गुन्हा दाखल केलेला आहे 70 लाखाच्या खंडणीचा. त्याच्या अगोदर त्यांनी 39 लाख हे त्या आरोपींना दिलेले आहेत असं त्यांनी स्वतः मान्य केलेलं आहे. पोलीस रेकॉर्डमध्ये सुद्धा आलेलं आहे. तर माझं काय म्हणणं आहे, 39 लाख यांनी कोणाच्या खात्यातून दिलेले आहे, संस्थेच्या खात्यातून दिले आहे की कोणाच्या, याची पूर्ण तपासणी झालीच पाहिजे. तसंच विद्यार्थ्यांचं नुकसान, कारण की अशी शिक्षण संस्था ज्याच्यावर विद्यार्थी विश्वास ठेवून जातो तर त्या सर्व विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. आणि माझं असं म्हणणं आहे, 39 लाख रुपये जर हे जेवढ्या शिक्षण संस्था असतील याच्यात कोण असतील याची पूर्ण चौकशीच झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये कोणत्या तरी मोठ्या माणसाचा हात 100% असणार आहे आम्हाला असं वाटतंय, कारण की 39 लाख रुपये देणं हे आता काही शक्य झालेलं नाही कोणाच्या बाबतीत. याच्या बोला
याच्यामध्ये काही राजकीय हात असू शकतो, तुम्हाला काय वाटतं?
तर राजकीय हात असू शकतो. आता मी एक विद्यार्थी आहे, यामुळे मी काही बोलू शकत नाही याच्यावर, कारण की विद्यार्थी हा फक्त मुद्दा बघत असतो की बाबा आमच्यावर अन्याय झालाय, पण आवाज उठवायला कोणतरी पुढे आलं पाहिजे. परंतु हे आवाज जर उठवायला गेलं तर उद्या चालून हे लोक, कारण की 39 लाखाची खंडणी देऊ शकतात, तर आमच्यासारख्या गरीब विद्यार्थ्यांचं हे काही पण खेळ खंडोबा करू शकतात. उद्या चालून आमच्यावर गुन्हे दाखल करू शकतात, आमच्या सुपाऱ्या सुद्धा दिल्या जाऊ शकतात. इतक्या प्रकारचं आम्हाला वाटतंय. माननीय तसंच आम्ही समाज कल्याण आयुक्तांना सुद्धा निवेदन दिलेलं होतं. एवढं मी तुम्हाला सांगतो. तसेच आमचे अजून विद्यार्थी इथं आहेत.
काय नाव आपलं?
माझं नाव आहे विश्वजित खरात.
जो 39 लाख रुपयाची खंडणीचा आरोप त्यांनी केलेला आहे विद्यार्थ्यांवर, तो सरळ सरळ खोटा आहे आमचं असं म्हणणं आहे. कारण की जी संस्था जरी जरी 39 लाख रुपये देऊ शकते तर आम्हाला असं वाटतं की आम्ही साधारण विद्यार्थी, आमच्यावर काय खोटे गुन्हे दाखल करायला, आमचं विद्यार्थ्यांचं भविष्य हे उद्ध्वस्त करायला त्यांना काही वेळ लागणार नाही. हे जे खोटा का नंगा नाच चालू आहे, याच्यावर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई व्हावं एवढीच आमची विद्यार्थ्याची मागणी आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव शैलेंद्र साळवे.